स्वामी समर्थ. मंडळी, काल सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार, काल गणेश चतुर्थी होती आणि गणेश चतुर्थी निमित्त सर्व भाविकांच्या घराघरांमध्ये, सार्वजनिक मंडळामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहेच. प्राणप्रतिष्ठापना शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रोच्चारणे सुद्धा केली आहे. पण आता पाहायला गेलं तर रीतिरिवाजाप्रमाणे काही घरांमध्ये गणपती बाप्पा जे आहे ते दीड दिवसांचे असतात, पाच दिवसांचे असतात, सात दिवसांचे असतात, तर काही घरांमध्ये दहा दिवसांचे विराजमान असतात. आता गणपती बाप्पांची आपण प्राणप्रतिष्ठापना तर आपण शास्त्रोक्त पद्धतीने करतोच, पण सोबतच ज्यावेळेस गणपती बाप्पांना निरोप द्यायचा असतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला एक पूजा करायची असते, तिला आपण उत्तर पूजा म्हणतो. ती उत्तर पूजा आता खूप जणांना माहिती नाही आहे की आपण घरच्या घरी कशा पद्धतीने करायची असते, कारण की खूप जण गणपती बाप्पांचा निरोप देताना फक्त आरती करून गोडाचा नैवेद्य दाखवून त्यांची म्हणतात ना निरोप देतात, त्यांना विसर्जन करतात. पण तसं न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पांना घरच्या घरी उत्तर पूजा करून निरोप देऊ शकता. जर नक्कीच तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की कशा पद्धतीने आपण उत्तर पूजा करावी साध्या सोप्या आणि कमी साहित्यामध्ये, तर नक्कीच माझे YouTube channel Sheetal Swami Seva channel visit करा. तर ते संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.